नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधी योजनेचा सातव्या हप्त्यासंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना ताज्या बाजारभावाच्या बातम्या, त्याचप्रमाणे बाकीच्या सुद्धा बातम्या बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. सध्या जर बघितलं तर जे आहे नमो किसान सन्मान निधी योजनेचे सहा हप्ते बँक खात्यावर ट्रान्सफर झालेले आहे. सातवा हप्ता लवकरात लवकर जे आहे ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे. काल सांगितल्याप्रमाणे जून महिन्याच्या अखेरीस हे पैसे जमा होऊ शकतात. लवकरात लवकर हे पैसे जमा होणे अत्यंत गरजेचे आहे. शेतकऱ्यांना आता याचा फायदा होऊ शकतो. सध्या जर बघितलं तर जे आहे यानंतर बघूयात पावसासंदर्भातील अपडेट. राज्यात जर बघितलं तर जे आजपासून पावसाला सुरुवात होणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील बहुतांश भागामध्ये जे भाग बदल त्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता पुढच्या काही काळामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर जर बघूयात कांदा मार्केटचे बाजारभाव काय आहेत ते डिटेलमध्ये बघूयात. सध्या जर बघितलं तर जे चंद्र चंद्रपूर गंजोडामध्ये कमीत कमी चौदाशे, सरासरी सोळाशे तर जास्तीत जास्त अठराशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. धन्यवाद.